PN Patil साहेबांचा जन्म 6 जानेवारी 1953चा आणि माझा जन्म 24 मार्च 1953चा. म्हणजे माझ्यामध्ये आणि PN Patil साहेबांमध्ये फक्त 2 महिन्याचं अंतर होतं. kolhapur जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या या राजकारणामध्ये आणि समाजकारणामध्ये जवळजवळ आम्ही एकत्र झालो. जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये एका सार्वत्रिक निवडणुकीत ते निवडून आले. कैलासवासी हिंदुराव पाटील साहेब त्या तालुक्याचे आमचे संचालक होते आणि 2च महिन्यात त्यांचं दुर्दैवानं निधन झालं आणि चौथ्याच महिन्यामध्ये पोटनिवडणूक झाली आणि मीही जिल्हा बँकेमध्ये निवडून आलो. म्हणजे जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये दोघंही 40 वर्षापूर्वी आम्ही एकत्र आलो. अनेक वर्षे ते चेअरमन होते, आम्ही संचालक होतो. मी चेअरमन होतो, ते संचालक होते. परंतु जिल्ह्याच्या राजकारणामध्ये काही मतभेद निर्माण झाले आणि आमच्यात दुरावा निर्माण झालेला होता. आणि ज्या वेळेला युतीचं शासन आलं त्यावेळेला मी आणि PN Patil साहेबांनी बँकेत ठरवलं की आपण असंच जर भांडत राहिलो तर आपली कधीच सत्ता या राज्यामध्ये येणार नाही. आपण किती आपण राष्ट्रवादी पक्ष असेल किंवा Congres पक्ष असेल, आपण एकत्रपणानं निवडणुका लढवायच्या, एकत्रितपणानं त्याला सामोरं जायचं, आम्ही असं ठरवलं. त्यांचा फॉर्म भरायला मी गेलो, माझा फॉर्म भरायला ते आले आणि दोन्ही निवडणुकीमध्ये आम्ही चांगल्या प्रकारे काम केलं. आणि ज्यावेळा भोगावती कारखान्याच्या चेअरमनपदाची निवडणूक त्यांनी लढवली आणि त्यावेळा त्यांना आम्ही म्हणालो की साहेब, हे 5 वर्ष आपण राहावा, खरं पुढची 5 वर्ष ही फार खडतर आहेत आणि तुम्हाला विधानसभेच्या तोंडावर भोगावती कारखान्यामध्ये तुम्ही संचालक म्हणून निवडून राहू नका. माझा मित्रत्वाचा सल्ला त्यांनी ऐकला आणि त्यांनी पॅनेल उभं केलं आणि पॅनेल प्रचंड मतांनी निवडून आलं. परंतु त्यांना अचानक ते आपल्यातून गेले. तुम्हाला कदाचित माहिती नसेल की आम्ही सर्व संचालक मंडळी परदेशात गेलेलो होतो आणि त्यांनी यायचं मान्य केलं होतं. त्यांनीसुद्धा जवळजवळ तिकीट काढलेलं होतं, व्हिसाला अर्ज दिला होता, परंतु अचानकपणाने त्यांनी आपला दौरा रद्द केला. मला वाटते ते आमच्याबरोबर आले असते तर आज ते आपल्यात हयात असते, परंतु आम्ही त्या फॉरेनला असतानाच दुर्दैवी त्यांचं निधन झालं. आणि ज्या ठिकाणी त्यांचं आपण दहन केलेलं आहे, ज्या ठिकाणी आज ते आपल्याला बघतायत, त्यांचा आशीर्वाद घेऊन आपण प्रवेश करतोय. मला वाटते निश्चितपणानं PN Patil साहेबांचा आशीर्वाद आपल्या या प्रवेशाला आहे. आणि म्हणून येणाऱ्या या सर्व राहुल पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या या मार्गक्रमणामध्ये त्यांचा आशीर्वाद त्या आपल्या पाठीशी राहील आणि सर्व क्षेत्रामध्ये आपण चांगल्या पद्धतीने काम करू असा विश्वास मी या निमित्ताने व्यक्त करतो. ज्यावेळा या भोगावती कारखान्याच्या निमित्ताने अनेक वेळा भेटीगाठी होण्याचा प्रसंग आला, तर राजेश पाटील आणि राहुल पाटील यांची मानसिकता, आपण आयुष्यभर Congres पक्षामध्ये राहिलो, राजीव गांधी यांचा पुतळा या देशामध्ये कुणी केला नसेल परंतु PN साहेबांनी इथं केला. या पक्षाचे ही दौड राजीव गांधींच्या नावानं जवळजवळ 27-28 वर्ष या सगळ्या कार्यकर्त्यांनी काढली. परंतु एक भावना त्यांची निर्माण झाली आणि ज्यावेळा ही भावना निर्माण झाली आणि या दोघाही भावाने आमच्याशी स्पष्टपणाने सांगितलं, आम्ही आमच्या सर्व कार्यकर्त्याशी सल्लामसलत करून आम्ही तो योग्य तो निर्णय घेऊ. आणि जे निर्णयापर्यंत आल्यानंतर या पक्षातील काही नेते मंडळींनी ज्यावेळा टीका करायला सुरू केली, मी त्यांना विचारलं, सांगितलं की एवढं हळवं होण्याची काय आवश्यकता नाही. एका बाजूला काँग्रेसची सगळी मंडळी ही अनेक पक्षामध्ये जात आहेत. आता आपल्याला माहिती आहे की थोपटे साहेबांचे चिरंजीव आयुष्यभर होते, ते गेले. परवा आपले विश्वजित कदमांचे अतिशय जवळचे नातेवाईक जगताप माजी आमदार हे गेले. परवा पृथ्वीराज पाटील सांगलीचे गेले. अनेक आमदार मंडळी जात आहेत. मी माझ्या मित्राला सल्ला दिला, जर PN Patil साहेबांचं आपलं आपलं एवढं जर प्रेम असेल, बंधुत्वातले आपण त्यांनी प्रेम केलं असेल आणि त्यांच्या चिरंजीवाने त्यांच्या सहकार्याने आपल्या भवितव्यासाठी काय विचार केला असेल तर त्याला अपशकून न करता त्यांच्या मागं राहणं आणि त्यांना आशीर्वाद देणं हे आपलं काम आहे आणि हे काम आम्ही स्वीकारलं. बंधू भगिनींनो, मगाशी मी दादांना सांगितलं, दादा आता राहुल पाटील, राजेश पाटील आणि PN Patil साहेबांचा सगळा गट येण्यामुळं आपला राष्ट्रवादी Congres तर या जिल्ह्यातला बळकट झालेलाच आहे. यांच्या येण्यानं 10 हत्तीचं बळ तर आमच्या अंगामध्ये आलेलंच आहे, परंतु येणाऱ्या सगळ्या ज्या निवडणुका आहेत, मग जिल्हा परिषद असेल, गोकुळ असेल, बाजार समिती, शेतकरी संघ, या सगळ्या निवडणुकामध्ये मला वाटतंय आता आमच्याशी कोण सामना करू शकेल असं चित्र आज या जिल्ह्यामध्ये नाही. आणि राहता राहिला विधानसभेचा प्रश्न, त्याबद्दल दादा आपल्या मनोगतामध्ये त्याबद्दल सांगतील आणि आपल्या या संपूर्ण गटाच्या मागं आम्ही सगळीजण हिमालयात उभं राहू. कुठलंही तुमचं संकट हे आमचं संकट आहे समजू, कारण PN साहेबांचं आणि माझं एक वय असल्यामुळं राजेश पाटील आणि राहुल पाटील हे दोन्ही आम्हाला मुलासमान आहेत. या मुलांचा सांभाळ करणं, त्यांना ओट्यात घेण्याचं काम आज आम्ही करतोय. आणि म्हणून कोणतंही मनामध्ये शंका न आणता रात्री बेरात्री कोणत्याही प्रसंगासाठी तुम्ही आम्हाला हाक मारा, आम्ही राष्ट्रवादी Congres पक्षाची सगळी सगळी माझ्यासह आपण हजर राहू, एवढा विश्वास मी या निमित्ताने व्यक्त करतो.
आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.